तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपलं YouTube channel Omkar official YouTube channel. Welcome to my blog. आणि सगळ्यांचा चांगलाच रिस्पॉन्स येत होता, म्हणजे आपला डेली मिनी ब्लॉग जे पन्नास दिवसाचा आपण चॅलेंज घेतला त्याच्यासाठी. आणि सो आतापर्यंत चार झालेले आहेत, आता चौथा पोस्ट झालेला आहे, पाचवा आज शूट होतो आहे. आणि त्याच्यामध्येच हा एक ब्लॉग येतो आपला, तो म्हणजे आपण चाललो आहे लॅमिंग्टनला. तिथे साऊंडचा मार्केट आहे, साऊंडच्या ज्या गोष्टी आहेत सर्व इक्विपमेंट्स तिथे भेटतात, सर्व गोष्टी तिथे भेटतात. वायरिंगपासून, मिक्सर्सपासून, परत स्पीकर्सपासून, कॅबिनेट्सपासून, अजून खूप काही लाईट्स वगैरे या सर्व गोष्टी भेटतात तिकडे. सो आपण तिकडे चाललो आहोत का, कारण की दादा येतोय सोबत आज. दादा गावावरून आता निघालेला, दीड वाजायला आहे आणि दीड वाजता आता पनवेलला उतरला. त्याला बोललो ट्रेन पकड, तुम्हाला कुर्ल्याला भेट. सो त्याच्यावर जायचं आपल्याला. थोडी शॉपिंग आहे नवीन. ॲक्च्युली आज कुठली म्हणजे बोलतात ना कुठला ब्रँडचं प्रमोशन नाही, तर मोठा भाऊ म्हणजे माझा शैलेश दादा, तर त्याचं दापोलीमध्ये मंडप डेकोरेटर्सचा बिझनेस आहे. वरदविनायक मंडप डेकोरेटर्स दापोलीमधला आहे. प्रत्येक शुभकार्यासाठी लागणारं जे मंडपचं डेकोरेशनचं सामान असतं, मंडपपासून सर्व कामं आपल्या या मंडप डेकोरेशनमध्ये केली जातात. कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटेलच, सो कॉन्टॅक्ट करा. आणि आता लग्न सराई वगैरे दिवाळीमध्ये असते किंवा मे महिन्याच्या ॲडव्हान्स, मे महिन्याच्या ॲडव्हान्स बुकिंग त्याच्याकडे असतात. तर जसं काय असेल काम, शुभ कार्यासाठी लागणारं सर्व लाईट, साऊंड, त्याचप्रमाणे मंडप वगैरे या सर्व गोष्टी आपल्याकडे अरेंज होतात. सो त्याच्यासोबत आपल्याला जायचं आहे. त्याच्या आधी आमच्या छोटीला खाऊ घेऊन जायचं. आई काय खाऊ सांगितलं आहे ना आमच्या छोटीने, आईला जवळ काल कॉलवरती बोलताना सांगितलं की खाऊ पाठवून दे, खाऊ. तिला खाऊ खूप, मी गावीसुद्धा गेल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, तिच्यासाठी असा भरघोस खाऊ घेऊन जातो दापोलीतून. सो आता सुद्धा खाऊ घेतो तिच्यासाठी, दादा ती पाठवून देऊ तिला खाऊ. लहान आहे ना, त्याच्या लहान मुलांची ओढ वेगळीच असते. सो आणि पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे मुंबईमध्ये, पाऊस येतोय जातोय. सो स्टे ट्यून राहा लास्टपर्यंत. आज मार्केटला किती शूट करायला भेटते बघू, पाऊस असेल नसेल त्याच्यावर डिपेंड आणि खरेदी करायचे त्याच्यामुळे. सो ब्लॉग आवडत असेल तर एक लाईक येऊन दे, कमेंट करा ब्लॉग कशा वाटतं. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. गाडी पार्क केलेली आहे ते, त्या गाडी घेऊ, गाडी स्टेशनला नेऊन लावूया. गाडी थोडी घाण झाली कारण की सकाळी पाऊस जाम होता, चिखलाने गाडी घाण झाली बघा, मातीसुद्धा टायरवर आहे, त्याच्यामुळे गाडी स्टेशनला नेऊन लावूया. चलो घरातून निघालो, गाडी काढली पण पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली. आता हा कधी जाईल तेव्हा आपण गाडी स्टेशनला पार्क करायला जाऊ, कारण भरपूर पाऊस आहे आज, जोरदार पाऊस चालू झाला त्याच्यामुळे. बाकी काय नाही, टायमात पोहोचायचं आपल्याला. म्हणजे पावसाचा जोर बघत होतं किती जोरात आहे. मग गाडी आपण इथे पार्क केले, ते गाडी पार्क केले, टेन्शन नाही, ऑटोने जाऊ, भिजायचा नाही, भिजलो तर बरं आजारी पडणार त्याच्यामुळे. सो इथे आपला रिक्षा स्टँड आहे, आपण आता निघून जाऊ ऑटोने डायरेक्टली. चला म्हणजे फायनली तिकीट घेतले चर्चगेट रिटर्नचे. आणि पावसाचा धुमाकूळ बेकार आहे. भरपूर दिवसाने ट्रेनचा प्रवास, पाऊस पण जोरात पडतोय, काय खरं नाही आज. बेकार गर्दी आज, बेकार. फायनली पोहोचलो ग्रँट रोड रेल्वे स्टेशनला. इकडे आहे मार्केट. चला आता मार्केटमध्ये जायचं आणि आपल्या भावां भावांची भेट घालून जातो. पहिले मार्केटला एंटर केलं आहे. आमचा विकास भाई आलाय गावावरून. पप्पू शेठ नमस्कार. राजश्री ऑडिओचे म्हणजे स्टुडिओचे मालक पप्पू शेठ दादा आहे इकडे. आता ह्यांना काय खरेदी करायची करा, मला वनवास आणणार आता फिरेपर्यंत. येस, मार्केटच्या गल्लीमध्ये घुसलोय. आणि किती ऑन म्हणजे हा पूर्ण आता मार्केटच्या आतमध्ये आलो. इथे पोस्ट गल्ली आणि इथे बेस्ट ते हा मंडप आहे, इथे बेस्ट मुंबईची नवसाई. चला खरेदी झालेली आहे, नवीन वस्तू आलेली आहे. मी आता तिकडे आपल्या मंडपच्या साईडवरती आहे. हे आहेत मंडपचे ओनर, यांची ब्रँडिंग आम्ही केलेली आहे. सर घेता घेता आम्हाला घ्यावी लागलेली आहे केस, त्याच्यामुळे आम्हाला हा बॉक्स शेवटी फायनली ओपन करावा लागला आहे. आणि न्यू मिक्सर जी केससुद्धा इथे इथे रेडी होते. चला फायनली केस आलेली आहे मिक्सरला. आणि इकडे आमच्याकडे सुद्धा हे ओझं आलं आहे. सो तर मंडळी फायनली तर संध्याकाळचा घरी बसलेला आहे आणि दिवसभर ब्लॉग शूट करणं हा विषयच नव्हता, कारण की इथून जेव्हा मी गेलो पाऊस बघित बेकार, गाडी लावली होती आणि ऑटोने गेलो. छोटीला आमच्या ओवीला खायचं खायला घ्यायचं होतं ते पण त्या पावसाच्या याच्यामध्ये राहून गेलं, छत्रीसुद्धा आम्ही नेली नव्हती आणि अचानक भयानक पाऊस आला त्याच्यामुळे. आणि कुर्ल्याला दादाला भेटायला उतरलो, म्हटलं त्याला तिथून पुढे घेऊन जाईल, तर तो वेगळा प्लॅटफॉर्म वेग मी वेगळ्या प्लॅटफॉर्म, त्याला बोललो भाई तू ट्रेन पकड आणि दादरला उतर. दादाला तो आम्ही मेन प्लॅटफॉर्मला भेटलो, तिथून आम्ही गेलो ग्रँट रोडला. ग्रँट रोडला तुम्ही बघितलं मार्केट काय फिरायचंच नव्हतं, कारण की आपलं सर्व सेट होतं, आपला डीलर सेट होता, आपला मिक्सरसुद्धा रेडी होता. मिक्सर घेतला तसं रिटर्नला निघालो. फक्त फ्लाईट केसचा एक दुकानामध्ये इन्क्वायरी केली, आपल्या बजेटमध्ये होती तर आपण ती घेऊन टाकली. आणि दुसरा एक सीन, मग तिकडनं आम्ही रिटर्न निघालो तर पुन्हा एकदा पाऊस, आणि दादाने बोलला की मला दिव्याला बसावं, दिव्याला सोडत, म्हणून त्याला सोडायला शेवटी दिव्याला गेलो. पण पाऊस एवढा बेकार की संध्याकाळी आता घरी येताना मी वैतागलो. आणि सो आज खूप धावपळीचा गेला दिवस. आणि त्यानंतर आता एक इमर्जन्सी, त्यामुळे आपल्या तिकडे जावं लागतं आहे. संध्याकाळी घरीला घरी आलेलो आहे. ॲक्च्युली दादाचा ट्रेनचा टायमिंग चुकल्यामुळे सगळा इश्यू झाला, बाकी काय नाही. ॲक्च्युली त्याला सव्वा तीनची ट्रेन पकडून द्यायची होती, पण शेवटी त्याच पाच वीसची त्याला ट्रेन पकडून दिलेली आणि तो आता रात्री पोहोचेल घरी. दापोलीला पोहोचेपर्यंत त्याला रात्री एक साडेबारा तरी वाजतील, त्याच्यामुळे. सो सो ब्लॉग कसा वाटला असेल, एक शॉर्टेस्ट ब्लॉग आहे मार्केटमधला फिरलेलो, काहीतरी त्याचं सामान वगैरे आणायला गेलो तर एक परफेक्ट असा ब्लॉग बनवेन. Lamingtonचा ते मोठा मार्केट आहे तिकडचं. सो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. सो स्टे ट्यून राहा मंडळी. Thank you so much.